शेतकरी बंधूंनो, तण व्यवस्थापन कपाशीमधील कसं करायचं प्रभावीपणे आपण पाहूया. पीक वाढीच्या सुरुवातीच्या काळामध्ये कपाशीमध्ये येणारी तणे अन्नद्रव्ये, पाणी आणि सूर्यप्रकाश यासाठी कापूस पिकासोबत सतत स्पर्धा करत असतात. कपाशीच्या पिकात तण नियंत्रण न केल्यास उत्पादनामध्ये आपल्याला जवळजवळ 70 ते 80% घट होते. कपाशीमध्ये पीक तण स्पर्धेचा कालावधी लागवडीपासून 60 दिवसापर्यंत असतो. यामुळे पीक पेरणीपासून 2 महिन्यापर्यंत आपलं कपाशी पीक तणमुक्त ठेवणं गरजेचं असतं. शेतकरी बंधूंनो, तण नियंत्रण व जमिनीत हवा खेळती राहण्यासाठी कपाशीच्या पिकात आपण आंतरमशागत करणं अगत्याचं आहे. याकरिता शेतकरी बंधूंनो, पहिली निंदणी म्हणजे खुरपणी म्हणतो आपण, ते पीक 3 आठवड्याचं असताना करावी व लगेच कोळपणी करून घ्यावी. त्यामुळे आपल्याला तणांचा बंदोबस्त चांगला करता येतो. यानंतर 6 आठवड्यानंतर दुसरी निंदणी किंवा कोळपणी करून घ्यावी. पिकास 2 खुरपण्या आणि 2 निंदण्या, 3 ते 4 कोळपण्या करून घ्याव्या.